मान्सून कालावधीत पूर अथवा वादळामुळे नैसर्गिक आपत्ती येण्याची शक्यता असते. या परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी सज्ज राहण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात मान्सून पूर्वतयारी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. त्याप्रसंगी उपस्थित अधिकाऱ्यांशी संवाद साधताना जिल्हाधिकारी सालीमठ बोलत होते. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय घोगरे हे प्रत्यक्ष, तर शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. आपत्तीच्या काळात चोवीस तास नियंत्रण कक्ष सुरू राहील याची दक्षता घेण्याचे आदेशही सालीमठ यांनी यावेळी दिले. तसेच आपत्ती काळात कोणीही मुख्यालय न सोडण्याचे निर्देशही त्यांनी दिले. या बैठकीस जलसंपदा, पशुसंवर्धन, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य, पाणीपुरवठा, महानगरपालिका, विद्युत आणि जलसंधारण विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.